Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
दिलं. बरं, आजोबाचं द्याय नका नाव ना त्यालाही कुलूप लावलं आणि इकडं प्रसाद सुरू सुरू करण्याचं काम केलंय. आणि मग इकडं मात्र गप्पा मारायचं काम केलं. म्हणले कर्डिले साहेबांनी जिल्हा बँकेचं फार वाटोळं करून टाकलंय. जिल्हा बँकेचे कर्मचारी बाबतीत एम डी म्हणले त्यांचा नोकऱ्यासारखं काम करतोय. अरे तुम्हाला बोलायचा नैतिक अधिकार आहे का? तुम्ही जिल्हा बँकेच्या कारखान्याला शंभर कोटीचा कर्ज घेऊन शंभर कोटीला बँकाला अडचणीत आणायचं काम आलं. आधी बापांनी कर्ज काढून ठेवलंय ते आधी फारा आणि मग जिल्हा बँकेवर बोलण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार त्या राहण्याचं काम होत आहे. तसं काय कुठल्या प्रकारचं झालं नाही, परंतु आम्ही तर बँकचा कारभार चांगला चालवतो. ज्या बँकेचा आपण शेतकऱ्याला आणि तुमच्या कारखानदाराला कार बँकेचा उपयोग होतो त्याचे तुम्ही बदनामी करायला निघाली. म्हणले तिथं कामगार तुमच्या मुख्यमंत्री जे युवा योजनेतून आपल्याला ते मुलं घेतलेत आणि मग ते मुलं इकडं म्हणले यांच्या कामाला वापरतात. ठीक आहे, आम्ही कामाला वापरतो. प्रसाद शुगरचे लोक तुमच्याकडे आहे का नाही, फिरतात का नाही? आणि मग ते नाही त्यांना दिसत का? भागीत्रीबाई त्यांची शिक्षण संस्था आहे, तिथंही सगळेच आमचे जे मुलं आहेत तिथंही फिरतात. आणि मग तुम्हाला हे सगळ्या काही गोष्टी चालत्यात, तुम्हाला ही सवय लागली. कारखाना ताब्यात असताना तुम्हाला सांगतो तुमचा किराणा त्यांनी सांगाव शपथ घेऊन कारखान्यात कारखान्याच्या सत्तेवर असताना यांना किराणा सुद्धा कारखान्यातून येत होता. यांचे कपडे जरी धुवायचे म्हणले ना धोब्याकडं तरी तुम्हाला सांगतो का या कारखान्यातून त्यांचे बिलं जात होते. कुठं ना मुंबईसारख्या ठिकाणी जर हॉटेलला मुक्कामाला गेले तर कारखान्यातून बिल द्यावं लागायचं, चहा पेले तरी कारखान्यातून बिल काढण्याचं काम हे करीत होते. यांना ते तुम्हाला सांगतो का त्याची सवय आणि रक्त लागण्याचं काम झालं, म्हणून त्यांना त्या चष्म्यातूनच आपल्याला पाहण्याचं काम मला असं वाटतं होण्याचं काम सुरू झालं. आता आपण आपल्याला माहिती आपण काय कुठं कारखान्याच्या काय हे नाही, परंतु ज्या कारखान्याच्या जीवर तुम्ही सगळं पाहिलं का कर्मचारी तुमच्याकडे कारखान्याच्यात काम करतात. तुमचे जे काय आपण पाहतो का जे काय कुठं पाहुणे रावळे आले नातेवाईक आले त्याचा सुद्धा काप कपडे आणायचे पाहुण्याचे तर कारखान्यातूनच आणायचे. आता एवढ्या घाण तुम्हाला सवय लागल्यात आणि तुम्ही दोनशे तीनशे कोटी रुपयाचा कारखाना थकीत केला व कारखाना बंद केला आणि कुलूप लावण्याचं काम केलं. ज्या विद्यापीठामध्ये आपण पाहिलं शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या त्यांना तुम्हाला सांगतो का प्रकल्पग्रस्तासाठी आज तुम्हाला सांगतो का दोन हजार अडुसष्ट पासून एक हजार दोन हजार अडुसष्ट पासून ते मुलं उपोषण आंदोलन करतात, त्यांना कधी अधिकृत तुम्हाला सांगतो का मान्यता मिळाली नाही. परंतु जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी खास बाब म्हणून सगळ्या प्रकल्पग्रस्ताला मग आपण पाहिलं का नोकरीची मान्यता दिली आणि देत असताना ते प्रकल्पग्रस्त त्यांच्याकडे गेले. ते म्हणले आता आम्हाला आधी अभ्यास करावा लागेल, जरा मला वेळ द्या, मला अभ्यास करू द्या. आता म्हणलं तो बाबा युरोपला शिकलेला आहे म्हणतात अभ्यासच त्याला करावा लागेल. त्याला हे माहीत नाही का आपण पाहिलं शेती काय काय म्हणते त्याची माहिती नाही. आणि मग आता निकाल लागल्यानंतर त्यांना असं वाटलं का आपण झाले काम, मग त्यांचं परत त्यांना कौतुक करायला आणि त्यांचं अभिनंदन करायला परत त्यांच्याकडे जाण्याचं काम केलंय. अशी अवस्था आज आपण पाहतोय. वांबोरी चारीचा दुसऱ्या टप्प्याचं आज मी शपथपूर्वक सांगतो, दुसरा टप्पा दोन हजार चौदा पेक्षा एकोणीस पर्यंत राज्यामध्ये पण देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार होतं. गिरीश महाजन साहेब तुम्हाला सांगतो का त्या खात्याचा मंत्री होते आणि आपण पाठपुरावा करून त्याचा टप्पा आपण मंजूर त्या स्टेजला आणला. दुर्दैवाने एकोणीसला मी पडलो आणि मला असं वाटलं आता ते मंत्री झाल्यानंतर नक्की वांबोरी चारीचं काम नक्की आता लगेचच एक सहा महिन्यामध्ये ते मंजूर करून घेतील. आठ दोन अडीच वर्ष मंत्री राहिले, परंतु वांबोरी चारीचा दुसऱ्या टप्प्याचा मंजुरी सुद्धा आणू शकले नाही. कारण त्यांना माहिती जिरायतदार शेतकरी जर पैशावाला जर झाला तर आपल्याला माहिती का आपल्याबरोबर काय राहणार नाही, आपल्याला काही मताला संधी देणार नाही, हे गरिबी ती गरिबीतच राहिलं पाहिजे. हेच फक्त तुम्हाला सांगतो का ह्या पाच मंडळीची आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होत आहे. आणि आज आपण तुम्हाला सांगतो का ती सुद्धा मंजुरी मिळवायचं काम आपण केलंय. आता हे तर तुम्हाला सांगतो बंधाऱ्याच्या बाबतीत, रस्त्याच्या बाबतीत, आवसाबा मंडपाच्या बाबतीत हे तर प्रत्येक गावामध्ये तुम्हाला सांगतो का आपण देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करण्याचा प्रयत्न केला. माझ्याकडे सकाळचे जिल्हा सकाळचे जनता दरबार भरतोय, आज पंच्याण्णव पासून तर आज सगळ्यात माझा जनता दरबार भरतोय. आणि जनता दरबारमध्ये जर माझ्याकडे माणसं आले तरी एकोणीसला ज्यांनी मला मतं दिली नाही, ज्यांनी विरोधात काम केलं, तो जनता दरबारला जर माझ्याकडे आला तर मी गावाचं नाव विचारित नाही, कुठल्या प्रकारचा, कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या पार्टीचा आहे, कोणत्या धर्माचाही विचारित नाही. लगेच आल्यानंतर तुम्हाला फक्त काम ऐकायचं आणि लगेचच पी एल सांगायचं लाव रे याला फोन, आणि फोन लावून आपल्या स्टाईलने त्या अधिकारी कोण सुद्धा काम करून करून घेण्याचं काम मी आज तुम्हाला सांगतो का पंचवीस वर्ष केलंय. आज मी आमदार नाही, दोन हजार एकोणीस पासून तर आपण सव्वीस पर्यंत मी आमदार नाही, परंतु मला एका दिवस जाणून लोकांनी दिलं नाही का कर्डिले आमदार नाही. माझ्याकडे जो पंचावन्नला जेवढी गर्दी दरबार होता तोच दरबार आजही सुद्धा माझ्याकडे आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होत आहे. आणि मला आमदार नसताना सुद्धा संधी मिळाली नाही तर एखाद्या सर्वसामान्य आमदार जर असेल, खासदार असेल आणि कदाचित पदावरून जर गेला तर त्याच्या दारात कोणीही खोकत नाही. कारखानदार असेल तर त्याच्याकडे जातात, कारण ऊसासाठी तरी जावं लागतं, अडवणसाठी तरी जावं लागतं, शिक्षणासाठी काहीतरी मुलाला ॲडमिशनसाठी तरी जावं लागतं, डोनेशन कमी करा म्हणून तरी जावं. आता आमच्यासारख्याकडे काम काय राहतं? परंतु मला एकही दिवस जाणवलं नाही का कर्डिले साहेब आमदार नाही माझा जनता दरबार कमी झाला, असं कधीच पाहिलं नाही. त्याचं कारण एकच आहे, मी पंचवीस वर्षाच्या राजकारणात एखादं काम नसन केलं, पण कर्डिले साहेबाकडे काम होतं आणि कर्डिले साहेबांना अन्यायाच्या विरुद्ध काम मार्गी लागतं हे सगळ्या जिल्ह्याला मी दाखवून दिलेलं आहे. आणि तेच विश्वासावर माझ्याकडे आजही लोक येण्याचं काम शंभर टक्के होतं. तेवढाच विश्वास माझ्या राजकीय जीवनामध्ये मिळवण्याचं काम त्यांनी केलं. आज आपण पाहतो, कालच्या माग आपण पाहिलं राज्यामध्ये आपला लोकसभेला पराभव झाला, त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचा प्रचार केला आणि वेगळ्या प्रचारात ते महाआघाडी आई यशस्वी झाली. आमच्या मागासवर्गीयाच्या समाजाला सांगितलं, म्हणले आता तुमचा संविधान बदलणार आहे. अरे तुम्ही आज संविधान बदलायला दिले, बाबासाहेबाला पाडण्याचं काम तुम्हीच केलं, राजकारणामध्ये तुम्ही संविधान बदलायचं काम एकदा नाही दोनदा केलं आणि आज तुम्ही सांगता संविधान बदलायचं काय कारण नाही. फक्त मोदींनी आपल्या आपकी बार आणि चारशे पाच असं त्यांनी घोषणा केली आणि त्याच घोषणेचा गैरफायदा घेऊन लोकांना म्हणले चारशे जर मान्यमत खासदार आले तर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब ही संविधान बदलणार आहे. संविधान बदला सोडून द्या, आठवले साहेब तुमच्याबरोबर इतक्या वर्ष होते, तुम्ही कधी मंत्री केलंय का? परंतु दोन वेळाला तुम्हाला सांगतो का देशाच्या पंतप्रधानाने लोकसभेमध्ये राज्यमंत्री म्हणून संधी देण्याचं काम त्यांनी केलं आणि तिथं आपला प्रचार करतो. आज सगळ्यांना लक्षामध्ये आलं का आपली चूक झाली. आता तुम्हाला एवढीच विनंती करतो का आता ह्या चुका आपल्याला इथून पुढे भरून काढण्याचं काम करावं लागेल. या सरकारने तुम्हाला काय कमी केलंय हे दोन वर्षात मला कधी पाहिलं नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणली, साडेसात हजार रुपये हजार महिलाच्या खात्यात पडले. आघाडीच्या सरकारमध्ये पाहिलं जर डीपी जळाली तर तुम्हाला सांगतो का डीपी आपले भरेल बाबा, डीपीचं जर कदाचित आपण बिल नाही भरलं तर लगेच डीपी बंद व्हायची. आपण अधिकाऱ्याकडे गेलो ते म्हणायचे तीन हजार भरा, पाच हजार भरा, मगच तुम्हाला डीपी दिली जाईल. परंतु देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होती त्या काळात कोणत्या शेतकऱ्यांनी सांगावं डीपी जळाली. त्या आज आपण पाहतो का आता राज्यामध्ये आज महायुतीचं सरकार आहे, त्यांनी तर आता कायमची वीज माफ केली, कायमस्वरूपी आपल्याला वीज मोफत देण्याचा निर्णय केला. म्हणजे तुम्हाला कुठल्याच प्रकारचं काही दिलं नाही. एक रुपयाच्या विम्यामध्ये प्रत्येकाला पन्नास हजाराचे पाच पाच लाख रुपये खात्यामध्ये ओढले. आयुष्यमान भारत योजना आणली, त्या योजनेचं तुम्हाला सांगतो का आता पाच लाखापर्यंत एखादा माणूस आजार मिळाला तर त्याला अडचण येणार नाही. अहिल्याबाई होळकरचं देशभर नाव असणारा त्यांचं आपण प्रत्यक्ष पाहिलं का त्यांचं नाव आज जिल्ह्याला अहिल्याबाई होळकर म्हणून सुद्धा नाव देण्याचा निर्णय केला. आणि एवढे मोठे भरीव कामं केले आणि आता काय जीवनामध्ये काही कुठली गोष्ट लागत नाही. काही गडी म्हणतात आता ते म्हणले जरी कदाचित महिलाला जरी पैसे दिले असले, महिला जरी आपला कोणी शरद पवाराचा कोणी एखादा कार्यकर्ता राहतो, कोणी एखादा पाहतो का उद्धव ठाकरेचा कार्यकर्ता राहतो, कोणी काँग्रेसचा कार्यकर्ता राहतो, ते म्हणले जरी पैसे दिले तर त्या बायका आमच्या आहेत. अरे बरोबर आहे, तुमच्याच बायका आहेत, पण ज्या दिवशी तुम्हाला सांगतो का मतदानाच्या पेटीत जा बटन दाबायला जात्या त्या दिवशी तुमच्या बायका कमळालाच मतं देणार आहेत, दुसऱ्याला काही कुठल्या प्रकारचे मतं देणार नाही. हे मी तुम्हाला खात्रीने सांगण्याचं काम करतोय. महिला भगिनी कधी काय बदलत नाहीत, त्यांना माहिती आहे का आपल्याला कोणी मदत केली, आपली दखल कोणी घेतली आणि ते आठवण ठेवण्याचं काम करतोय. आणि आज पन्नास टक्के महिला आहेत आणि पन्नास टक्के महिला आपल्याला माहिती आहे का ह्या काही जरी झालं तर महायुतीच्या सरकारबरोबर, कमळाबरोबर, धनुष्यबाणबरोबर आणि घड्याळाबरोबरच राहणाऱ्याचं काम शंभर टक्के होण्याचं काम होणार आहे, हे या निमित्ताने मी सांगतो. आणि आपल्या जिल्ह्यातले जेवढे जेवढे भारतीय जनता पार्टीवर उमेदवार उभा केलेत, तिकडं मोनिता काय असेल, राम शिंदे असेल, इकडं विखे पाटील असेल, हे तुम्हाला खात्रीने सांगतो हे सगळे माणसं निवडून या शंभर टक्के येतील याचा मी खात्रीशीर आपल्याला या निमित्ताने आपल्याला सांगतो. आपल्याला हात जोडून एकच विनंती करायची, आता आपल्याला ही काय आता ही निवडणूक लढवायची. म्हणले कर्डिले साहेब म्हणले आता ही माझी शेवटचीच निवडणूक. आता राजकारणामध्ये डावपेच खेळावं लागत आहे. आता तुमचा शरद पवार पंचवीस वर्षापासून म्हणलं मी रिटायरमेंट घेतोय, तेव्हा अजून गाडी लढातोय, तर कर्डिले कसं काय थांबीन याचा तर थोडा विचार करण्याची गरज आहे ना. परंतु काही डावपेच काढायचे आणि काही गोष्ट काढायची आणि लोकांचे दिशाभूल करायचं काम होत आहे, याला कुठल्या प्रकारचं बोलणं त्यांना म्हणावं जोपर्यंत तनपुरे आहे तोपर्यंत कर्डिले हटणार नाही एवढं नक्की मी सांगतो. आणि परत तुम्ही आता विधानसभेत सुद्धा दिसणार नाही एवढी खात्रीने या निमित्ताने आपल्याला सांगतो. आपण आता एवढ्या मोठ्या संख्येने बऱ्याच गोष्टी आता सांगण्यासारख्या, पण आता आम्हाला पुढचे गावं घ्यायचे आणि ते गावं सुद्धा मला असं वाटतं.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.